गुड मॉर्निंग आशाताई, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या आणि हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत की नेमका आशांना मोबदला मिळतो किती किंवा आशांचं टोटल मानधन किती आहे. तर बघा की आशांना नेमका मोबदला किती मिळत आहे. तर बघा, आशांना केंद्र व राज्य शासन स्तरावरून दरमहा मिळणारा मोबदला एकूण खालीलप्रमाणे आहे. तर बघा, मोबदला करणारी संस्था, आता राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्यामार्फत टोटल किती मोबदला दिला जातो. बघा, मोबदल्याची बाब, केंद्र शासन नियमित 4 बाबींवरील मोबदला 2000 रुपये. तर याचा व्हिडिओ मी या पाठीमागे टाकलेला आहे की कुठल्या 4 बाबींवरती हा मोबदला मिळत आहे. त्यानंतर बघा, केंद्र शासन आरोग्यवर्धिनी अंतर्गत दरमहा टीम बेस मोबदला 1000 रुपये. तर राज्य शासन दिनांक 17 जुलै 2020च्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून मोबदला रुपये 2000. राज्य शासन दिनांक 9 सप्टेंबर 2021च्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून मोबदला 1500 रुपये. राज्य शासन दिनांक 10 एप्रिल 2023च्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून 1500 रुपये. राज्य शासन दिनांक 14 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून 5000 रुपये. तर आशांना दरमहा मिळणारा मोबदला यानुसार आहे 13,000. तर या व्यतिरिक्त देखील RCH कार्यक्रम व इतर राष्ट्रीय कार्यक्रमांतर्गत लागू असलेला कामावर आधारित मोबदला आशा स्वयंसेविकांच्या माध्यमातून करण्यात येत असलेल्या कामाच्या प्रमाणात अदा करण्यात येत आहे. तर बघा, हे अतिशय महत्त्वाचं आहे की तुम्हाला नेमकं कुठल्या कामाला किती मोबदला किंवा कुठल्या सरकारकडून किती मोबदला मिळतो हे माहिती असणं अतिशय आवश्यक आहे. बघा, अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ जर तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आमच्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आशांशी संबंधित अगदी डीपमध्ये आणि प्रत्येक टॉपिकवरती व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती सापडणार आहेत. तुम्ही एक आशा स्वयंसेविका असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. अत्यंत उपयुक्त अशी माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी पुरवली जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.